मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या अवघ्या काही आठवड्यावरती येऊन ठेपलेल्या आहेत. यातच आता महाराष्ट्रातील ज्या निवडणुका आहेत त्या दोन टप्प्यामध्ये होणार आहेत. यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्याचबरोबर ती नगरपालिका, महानगरपालिका अशा सर्वच एकंदरीत निवडणुका ह्या गेल्या पाच ते सहा वर्षापासून झालेल्या नाहीत. त्याच अनुषंगाने निवडणूक आयोगाने आणि सुप्रीम कोर्टाने दिलेली डेडलाईन याचा विचार करता या ठिकाणी ज्या निवडणुका आहेत आता त्या तीस जानेवारीच्या अगोदर घेणं अपेक्षित आहे. याचमुळे आता राज्याच्या राजकारणातून महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडायला सुरुवात झालेली आहे. मुंबई महापालिका ही सर्वात महत्त्वाची जी मानली जाते महानगरपालिका, याच महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष करोडो रुपये खर्च करणार असल्याचा दावा बच्चू कडू यांनी केला आहे. तर एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा जास्त जागा घेऊन महापौर भाजपचाच बसवायचा आहे. मात्र या सर्वांच्या गोष्टींवरती पाणी फिरतंय की काय असंच दिसू लागलेलं आहे. मुंबई महानगरपालिका निवडणूक आणि याचबरोबर ती शिवसेना हे एक समीकरण आणि एक वेगळं नातं आहे. यातच आता महाराष्ट्रातील जनतेच्या आणि खास करून मुंबईमधील मराठी माणसाच्या मनातील युती या ठिकाणी होते ती म्हणजेच ठाकरे बंधूची. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती होणारा सामना, कोण बाजी मारणार या बाबतीमधला अतिशय महत्त्वाचा ताजा सर्वे. दिवाळी झाली, दसरा झाला आणि निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. यातच भारतीय जनता पक्ष संपूर्ण ताकदीने महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जात आहे. एकनाथ शिंदे तितक्याच ताकदीने निवडणूक लढवत आहे. मात्र जे कधी स्वप्नातही विचार केला नव्हता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याचा, अखेर तेच झालं आणि एकनाथ शिंदे यांच्या मनसुब्यावरती पाणी फिरताना दिसत आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्येही सर्व अलबेला असल्याचं सुरू येत आहे. मध्येच नवनवीन बातम्या येतात आणि त्यामुळे भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये किती अलबेला आहे हे पुन्हा पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. येणारी निवडणूक अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि संपूर्ण पक्षाला या ठिकाणी उभारी देणारी ही कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणून या ठिकाणी या निवडणुकीला अतिशय महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मंडळी, दिवाळी दसऱ्यानंतरचा पहिला आणि महत्त्वाचा एक सर्वे समोर आलेला आहे. एकंदरीत बघता या ठिकाणी निवडणुकीमध्ये मतदार याद्यांचा घोळ प्रचंड प्रमाणात झालेला आहे. निवडणुका तोंडावरती असताना कशा प्रकारे दुबारे नावं आणि या गोष्टी बाहेर पडत आहेत, या ताज्या सर्वेमध्ये कोणाला किती जागा मिळते ते बघूया. मुंबई महापालिकेचा सर्वे यामध्ये शिंदे गट म्हणजेच शिंदेच्या सेनेला सव्वीस ते चौतीस जागा या ठिकाणी मिळतात. भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी एकनाथ शिंदे आता डोईजड वाटू लागलेले आहेत. तसं बघता एकनाथ शिंदे यांच्याकडचं मराठी मतांतर ते ठाकरे बंधूंकडे झालेलं आहे. त्यामुळे भाजपला आता शिंदेंचा पाहिजे तेवढा फायदा नाही. तर दुसरीकडे काँग्रेसला याच मुंबईमध्ये सतरा ते सत्तावीस जागा मिळू शकतात असा एक सर्वे आलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसलाही तेवढं यश मिळताना दिसत आहे. तर एकंदरीत बघता भारतीय जनता पक्ष ज्यांनी ही तयारी केलेली आहे, तर दुसरीकडे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला मुंबईमध्ये सहा ते आठ जागा मिळत आहेत. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचं मुंबईमध्ये प्राबल्य तेवढ्या प्रमाणात दिसून येत नाही. तरच या ठिकाणी अमित शहा असतील, नरेंद्र मोदी असतील, यांना काही करून भाजपला या ठिकाणी सत्ता ही मुंबईवरची मिळवायची आहे. याच अनुषंगाने राष्ट्रवादी जी महायुतीमध्ये आहे, राष्ट्रवादीचाही या ठिकाणी धुव्वा उडताना दिसतोय. केवळ पाच ते सात जागा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळताना दिसत आहे. तर दुसरीकडे ठाकरे बंधू एकत्र आल्याने मुंबई मग नहा महानगरपालिकेच्या निवडणुकीवरती चांगलाच परिणाम झालेला आहे. त्यामुळे राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याने अतिशय महत्त्वाची ही निवडणूक होताना दिसत आहे.
राज ठाकरे.
ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर मनसेलाही चांगलाच फायदा होताना दिसत आहे. जवळपास सव्वीस ते एकतीस जागा मुंबईमध्ये मनसेला मिळताना दिसत आहे. मराठी मतांचं या ठिकाणी विभाजन होता होता मनसेकडे वळताना दिसत आहे. तर भाजपला पासष्ट ते एकाहत्तर जागा मिळण्याचा अंदाज या ठिकाणी सर्वेमध्ये समोर येतोय. मंडळी, भाजपच्या स्वप्नांवरती पाणी फिरताना दिसत आहे. शिंदेंचा फायदा होताना दिसत नाही. अजित पवारांची जादू मुंबईमध्ये चालत नाही. तर दुसरीकडे दोन ठाकरे बंधू एकत्र आल्याने अतिशय महत्त्वाची ही रंगतदार निवडणूक पार पडताना दिसत आहे. या ठिकाणी ठाकरे बंधू एकत्र आल्याने मुंबईमध्ये ठाकरे बंधूंचा विजय हा दणदणीत होताना दिसत आहे. दोन्ही बंधू ठाकरे बंधू राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर एकशे अकरा ते एकशे सतरा जागांवरती विजय हा ठाकरे बंधूंचा दिसून येतोय. यामुळे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीवरती आपल्याला काय वाटतं, कोण बाजी मारेल? कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.